दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, तदनंतर राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब एवढ्या श्रद्धांजली होणार आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी कुठल्याही प्रकारे हालचाल करू नये.
रामकृष्ण. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना एकोणीसशे एकोणनव्वद पासून मला हा सगळा कालखंड आठवतोय. त्यांच्या हस्ते माझे सत्कार व्हायचे. वैकुंठवासी परमपूज्य पुंडलिकांना नथुजी खांडगे बाबा यांची साहेबांवर असणारी प्रचंड निष्ठा, आदरणीय रामनवमीला वल्लभशेठ आणि वळसे पाटील साहेब हे आवर्जून पिंपळगावला यायचे आणि त्यावेळी राम लक्ष्मण गावात आले अशा घोषणा व्हायच्या. अनेक वर्ष त्यांच्या हस्ते वेगवेगळ्या कारणांनी माझा गावात सन्मान झाला आणि एकोणीसशे नव्याण्णवला माझं कॉलेज झाल्यानंतर जगन्नाथ बापू शेवाळे, वळसे पाटील साहेब हे सगळे मार्केट कमिटीला सभा होती आणि आदल्या दिवशी साहेबांनी मला कारखान्याच्या गेस्ट हाऊसवर बोलवलं. त्यावेळी साहेब संचालक होते आणि मग एकोणीसशे नव्याण्णवला त्या ठिकाणी माझं जे भाषण झालं त्यानंतर साहेबांच्या गाडीत जो प्रवास आहे मग संपूर्ण मतदारसंघामध्ये साहेबांबरोबर जाण्याचा योग आला. पहिलं भाषण तिथे झालं आणि दुसरं भाषण वळसे पाटील साहेबांच्या बँकेमध्ये. त्यानंतर साहेब जे मी अनुभवले याच्यावर खरं तर मी पुस्तक लिहिन. मी माझ्या आणि साहेबांच्या संदर्भाने इथे जास्त बोलणार नाही, कारण हा सार्वजनिकरित्या व्यक्त होण्याचा आणि सार्वजनिकरित्या हे नेतृत्व समजून घेण्याचा कार्यक्रम आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, मावळ, मुळशी, हवेली या तालुक्यांना एक वेगळा आयाम आहे, वेगळी उंची आहे. जुन्नर तालुक्याचा प्रत्येक व्यक्ती हा मुंबईशी निगडीत आहे. मग भायखळा असेल, राणीबाग असेल, साकीनाका असेल, खेरबंदर असेल, तर नंतरचा घाटकोपर, ठाणा, वाशी, सानपाडा, नेरूळ या सगळ्या भागामध्ये दोन नेतृत्वांचं नाव आवर्जून घेतलं जातं. एक म्हणजे वल्लभ शेठ आणि दुसरे म्हणजे वळसे पाटील साहेब. या माणसांनी माणसं उभी केली, या माणसांनी जमीन उभी केली, या माणसांनी शेती उभी केली, या माणसांनी संस्था उभ्या केल्या. मग शिक्षण संस्था असतील, सहकार संस्था असतील, आणि हे करत असताना माणसातलं माणूसपण जिवंत ठेवण्याचं काम राजकारण करत असताना सामाजिक दृष्टीने केली, माझ्यासाठी खूप जमेची बाजू आहे. मी स्वतःला नशीबवान समजतो की जुनी पिढी म्हणजे दादाभाऊ बगाडांपासून तर आत्ताची पिढी भाऊ कुंभारांपर्यंतची, या सगळ्या पिढीचा मी दुवा आहे. चौदा वर्ष साहेबांबरोबर होतो. अतुल शेठ कॉलेजला होते, अमोलजींचं डॉक्टरेट चालू होतं आणि तालुक्याचा साहेबांचा मानसपुत्र म्हणून माझ्याकडे सगळे पाहायचे. जिल्हा परिषदेला मी उभं राहावं म्हणून साहेबांनी चंग बांधला, पण आरक्षण आलं त्यावेळी कुणाला उभं करायचं म्हणून मी तेवीस वर्षाचा जयंत रगतवान त्यांच्याकडे घेऊन आलो आणि त्या ठिकाणी ते जिल्हा परिषद सदस्य झाले. दुर्दैवानं मला राजकारण सोडण्याचा मी निर्णय घेतला. साहेबांच्याच एका सभेत मी बोललो आणि मी तालुक्यातलं राजकारण सोडून मी पुण्याला राहायला गेलो. साहेब आजारी पडल्यानंतर मी अयोध्येला जाण्या अगोदर अतुल शेटने मला पुण्याला बोलवलं. वडिलांच्यासाठी त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहिले आणि अयोध्येवरून आल्यानंतर साहेबांना भेटायचं असा निर्णय झाला. आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांना भेटायचा हा निर्णय झाला. परंतु दुर्दैवानं अयोध्येला माझं कीर्तन अठरा तारखेला होतं आणि तिथे चार पाच दिवसांचे कार्यक्रम होते. परंतु साहेबांच्या दहाव्यासाठी अयोध्येवरनं मी रामलल्लाच्या दरबारात कीर्तन करून इथे आलो. तेव्हा रामलल्ला पुढे उभा होतो त्यावेळी मला तिथे माझे वडील दिसले, पुंडलिकांना खांडेबाबा दिसले आणि वल्लभ शेठ दिसले. माझ्या जीवनामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आध्यात्मिक कालखंडामध्ये महत्वाचं योगदान देणारे एक नेतृत्व वल्लभ शेठच्या रूपाने आपण पाहिलं. माझा जुन्नर तालुका म्हणून, सह्याद्रीचा सिंह म्हणून मी ज्यावेळी आर्टिकल लिहिलं, लोकांच्या हातातले माईक घेऊन माझ्या हातात माईक देऊन वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम उंचीवर कसा पंकज नेतो हे दाखवणं, पंकजला व्यासपीठ मिळवून देणं, त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला येणं, या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी ते ज्यावेळी सांगायचे, मग नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, अनेक आठवणी आहेत. कधीतरी मी त्याच्यावर पुस्तक लिहिण्याचा विचार करेन. मी अनुभवलेले वल्लभ शेठ, मी त्यांचं एक व्याख्यान ठेवलं होतं, मी कसा घडलो. व्याख्यान मी परवा ऐकत होतो, त्या ठिकाणी माझा फोटोही दिसतोय तुम्हाला. अतुल शेठ टी शर्टमध्ये माझ्या बाजूला मी आहे, दोन हजार दोनचा फोटो असेल. हे सगळे माणसं मला वाटतं गेल्यानंतर त्यांची महती आपल्याला कळते. आणि बेनके काकूंच्या निमित्तानं काकूंनी हा सगळा साहेबांच्या मागे परास पसारा सांभाळला. अतुल शेठ, डॉक्टर अमोल आणि अमित ही तिन्ही सुपुत्र साहेबांचं नाव नक्कीच पुढच्या कालखंडामध्ये उंचावल्याशिवाय राहणार नाही. साहेबांच्या निमित्तानं औद्योगिक वसाहत असेल, ज्यांना बेंच मिळत नव्हते त्या शाळेतले विद्यार्थी असतील, पाणी पुरवठा संस्था असतील, पतसंस्था असतील, शिवनेरी किल्ले विकास परिसराचा आराखडा असेल, साहेबांची ही कामं निश्चितच आदरणीय आहेत. आणि म्हणून साहेबांना माझ्या परिवाराच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करताना वासंती जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णान्ति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि, भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.